महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम आणि सदस्य वैदेही वाढाण यांच्या प्रमुख उपस्थितीत येथील आदिवासी विकास महामंडळाच्या परिषद सभागृहात आदिवासी विकास विभागाच्या विविध योजनांचा आढावा घेण्यासाठी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीला आदिवासी विकास विभागाच्या आयुक्त लीना बनसोड यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. ॲडव्होकेट मेश्राम यांनी आदिवासी बांधवांनी उत्पादित केलेल्या प्रीमियम उत्पादनांसाठी शबरी नॅचरल्स हा ब्रँड विकसित केल्याने आदिवासी बांधवांचे जीवनमान उंचावण्यासाठी नक्कीच मदत होणार असल्याचे विशेषत्वाने नमूद केले. या ब्रँडमुळे आदिवासी कारागीर आणि शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनांना योग्य बाजारपेठ मिळेल, ज्यामुळे त्यांना आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल, असेही ते म्हणाले. या बैठकीपूर्वी ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांच्यासह इतर सदस्यांनी आदिवासी विकास महामंडळाच्या इमारतीची पाहणी केली. या पाहणी दरम्यान त्यांनी महामंडळाच्या कामकाजाची आणि उपलब्ध सुविधांची माहिती घेतली. सदस्य वैदेही वाढाण यांनी योजनांच्या सामाजिक प्रभावावर लक्ष केंद्रित केले आणि प्रत्यक्ष लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणाऱ्या योजनांची माहिती घेतली. उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांमध्ये प्रकल्प अधिकारी अर्पित चव्हाण, अप्पर आयुक्त दिनकर पावरा, उपायुक्त शशिकला अहिरराव, उपायुक्त विनिता सोनवणे, उपायुक्त संतोष ठुबे, लेखा व कोषागारे विभागाचे सहसंचालक कपिल पवार, महामंडळाच्या महाव्यवस्थापक किरण डांगे, एम एम शर्मा, किरण जोशी आणि स्वप्नील साबळे यांचा समावेश होता. या योजनांचा आढावा घेतलाय. या बैठकीत आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी राबवण्यात येत असलेल्या विविध योजनांची सद्यस्थिती, त्यांची अंमलबजावणी आणि येणाऱ्या अडचणी यावर चर्चा झाली. यामध्ये प्रामुख्याने आदिवासी विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक शिष्यवृत्ती योजना, आश्रमशाळांचे आधुनिकीकरण, आरोग्य सेवा योजना, कौशल्य विकास कार्यक्रम, पारधी समाजासाठी असलेल्या योजना, वनहक्क कायद्याची अंमलबजावणी आणि आदिवासी बचत गटांना प्रोत्साहन यासारख्या योजनांचा समावेश होता. योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि आदिवासी बांधवांपर्यंत त्यांचे लाभ पोहोचवण्यासाठी आवश्यक उपाययोजनांवरही मार्गदर्शन करण्यात आले.
नाशिक महानगर.